ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
महामार्ग रद्द. पांडुरंगा, जर या सरकारला सुबुद्धी येणार नसेल तर या सरकारच्या विरोधामध्ये लढायला आम्हाला सगळ्यांना बळ दे पांडुरंगा.
जो शक्तिपीठचा रस्ता ज्याच्यामुळे अनेक शेतकऱ्यांची जमीन जाणार आहे. पहिले तुम्ही जल घेता, जंगल जमीन, आता काय उरलं आहे आणि मोबदला पण त्यासाठी मिळणार नाही आहे. तो शक्तिपीठ मार्ग आम्हाला ह्या ठिकाणी नको आहे. त्यासाठी देखील मी देवाला देवाच्या चरणी शेतकऱ्यांच्या वतीने मागणी केली आणि सर्व महाराष्ट्राच्या लोकांच्या वतीने मी देवाला हीच साक हेच साकडं घालते किंवा मागणी करते की पुन्हा एकदा ह्या पुरोगामी महाराष्ट्राचे विचार, पुरोगामी विचार लोकांच्या मनात आण आणि ह्या महाराष्ट्राला अन्यायापासून मुक्त कर.